हार जीत ही लपंडावरे,
सदैव हसमुख असणारा, मित्रांसाठी धावून येणारा, मोकळ्या मनाचा दिलदार मित्र
लाख वादळे.
माननीय श्री नवनाथ भैया गायकवाड यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
विधाता नवा जन्म घे.
शुभेच्छुक विक्रम देवर, विघ्नेश देवर व मित्र परिवार, विटा.
दिशा सुधारून दे साऱ्या चिंता.
नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. राजेंद्र अण्णांची उमेदवारी म्हणजे बाबर विरोधकांचा गनिमी कावा. सांगली जिल्ह्यातील खानापूर आटपाडी मतदारसंघ हा सध्या प्रचंड चर्चेत आला आहे. याचे कारणही तितकेच महत्त्वाचे आहे. काही महिन्यांपूर्वी या मतदारसंघाचे आमदार अनिल भाऊ बाबर यांचे दुःखद निधन झाले. त्यानंतर मात्र मतदारसंघात वेगळीच राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे. युवा नेते सुहास बाबर, वैभव पाटील, ब्रह्मानंद पडळकर यांची विधानसभेसाठी तयारी सुरू असताना अचानक आटपाडीचे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी घोषणा केली आहे, काहीही झाले तरी मी ही निवडणूक लढवणारच. त्यामुळे या सर्व युवा नेत्यांना मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार राजेंद्र अण्णा यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले होते. त्यानंतर प्रत्येक निवडणुकीत त्यांनी कायमच पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती. त्यामुळेच त्यांचे राजकीय वजन कमी होत गेले. आटपाडीसारख्या ग्रामीण भागातून वेगवेगळे नवे नेतृत्व तयार झाले. त्यातून मतदारसंघाची पकड सैल होत राहिली. कार्यकर्ते राजेंद्र अण्णांपासून दूर होऊन विविध नेत्यांकडे विभागले गेले. त्यामुळे आता सर्वसामान्य जनतेच्या मनात असा प्रश्न पडलेला आहे, राजेंद्र अण्णा कोणत्या आधारावर ही निवडणूक लढवण्यासाठी तयार झाले आहेत? याचे सर्वात महत्त्वाचे कारण मतदारसंघात बाबर गट, पाटील गट, पडळकर गट व त्यांचे सर्वांचे सक्रिय कार्यकर्ते, त्याचप्रमाणे जातीय समीकरणेही मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहेत. अशावेळी तुटपुंज्या बळावर ही निवडणूक चुरशीची होऊ शकत नाही. मग नक्की कोणत्या व कोणाच्या गनिमी काव्याने राजेंद्र अण्णा ही निवडणूक लढवणार याची चर्चा संपूर्ण मतदारसंघात सुरू झाली आहे. यामागे पाटील गट किंवा पडळकर गट असल्याचे काही जाणकार मंडळी बोलून दाखवित आहेत. तर बाबर गट, पाटील गट व पडळकर गट हे तिन्ही सध्या सत्ताधारी महायुतीत आहेत. त्यातच स्वर्गीय आमदार अनिल भाऊंच्या निधनामुळे ही जागा बाबर गटालाच म्हणजेच पर्यायाने सुहास बाबर यांनाच दिली जाणार आहे. त्यामुळे पाटील गट व पडळकर गट यांना आपल्या पुढील राजकीय भवितव्य आणि कारकिर्दीचा असा प्रयत्न करू शकतात याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात बऱ्याच गोष्टी हळूहळू पुढे येणार आहेत. असे असले तरी मतदारसंघात मात्र याची खुमासदार चर्चा मोठ्या प्रमाणात केली जात आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.